हाय फ्रेंड्स, swapna khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज धनत्रयोदशी आहे, त्यानिमित्ताने मी एक विशेष व्हिडिओ बनवत आहे. फ्रेंड्स, आता आपण धनत्रयोदशीची पूजा करूया. गणपती घेणार आहोत. गणपतीची मूर्ती आपण घेतलेली आहे. आता आपण अभिषेक करणार आहोत. ओम गण गणपते नमो नमः. शुद्ध जल घेणार आहोत. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. दुधाचा अभिषेक करणार आहोत. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. परत एकदा शुद्ध पाणी टाकून घेणार आहोत. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. ओम गण गणपते नमः. गुलाबजल घेतलेले आहे. आता गुलाबजलचा आपण अभिषेक करणार आहोत. ओम गण गणपते नमः. आता आपण पुसून घेणार आहोत गणपती बाप्पांना. आता आपण अक्षदा ठेवणार आहोत चौरंगावर आणि त्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती तिथे विराजमान झालेली आहे. आता आपण हळदी कुंकू पाहणार आहोत.
वक्रतुंड महाकाय
सूर्यकोटी समप्रभो निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. आता आपण फुल वाहणार आहोत.
गणपती बाप्पाला एक फुल
फुल वाहतो. आता आपण धन्वंतरींची मूर्ती घेतलेली आहे. आता आपण अभिषेक करणार आहोत. ओम धन धन्वंतरे नमः. ओम धन धन्वंतरे नमः. ओम धन धन्वंतरे नमः. दुधाचा वापर, दुधाने आपण अभिषेक करणार आहोत. ओम धन धन्वंतरे नमः. ओम धन धन्वंतरे नमः. ओम धन धन्वंतरे नमः. झालं. आता आपण शुद्ध जल वापरणार. ओम धन धन्वंतरे नमः. ओम धन धन्वंतरे नमः. ओम धन धन्वंतरे नमः. आता आपण गुलाबजल टाकणार आहोत. गुलाबजल. ओम धन धन्वंतरे नमः. ओम धन धन्वंतरे नमः. आपण पुसून घेणार आहोत. अक्षदा वाहणार आहोत. कुबेर आता प्रतिष्ठापना करणार आहोत. हळदी कुंकू वाहणार आहोत.
ओम धन धन्वंतरे
रे नमः. ओम धन धन्वंतरे नमः. नमः. आपण फुल वाहणार आहोत. आपण लक्ष्मीचा अभिषेक करणार आहोत. ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः. दुधाचा अभिषेक. ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः. शुद्ध पाणी घेणार आहोत. ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः. ओम लक्ष्मी माते नमः. टाकून घेणार आहोत.
गुलाबजाम टाकल्यानंतर आपण आता पुसून घेणार आहोत. लक्ष्मी आपण पुसून घेतलेली आहे. आता आपण तांदूळ टाकून तिथे लक्ष्मी स्थापन करणार आहोत.
लक्ष्मी माते लक्ष्मी माते नमः.
नमः ओम लक्ष्मी माते नमः. आपण फूल वाहणार आहोत. निरंजनी ओवाळणार आहोत. निरंजनी ओवाळल्यानंतर आता आपण उदबत्ती ओवाळणार आहोत. उदबत्ती ओवाळणार आहोत. आता आपण नैवेद्य दाखवणार आहोत. लाह्याचा नैवेद्य दाखवणार आहोत आपण. या लाह्या आहेत त्याचा आपण नैवेद्य दाखवणार आहोत. नैवेद्यम समर्पयामी. त्यानंतर आपण आता घेतलेले आहे दूध. दुधामध्ये मिरे टाकून आपण घेतलेले आहे. नैवेद्यम समर्पयामी. आता आपण धने आणि गूळ घेतलेले आहे. आज धनत्रयोदशी आहे त्यामुळे आपण धने आणि गुळाचा नैवेद्य दाखवणार आहोत. त्यानंतर गोड करंजी पण आपण इथे घेतलेली आहे. करंजीचा आपण नैवेद्य बनवला आहे आज धन्वंतरी. तर फ्रेंड्स आपण इथे आता वेलदोडे घेतलेले आहे. त्यानंतर मिरे घेतलेले आहे, काजू बदाम पण घेतलेला आहे फ्रेंड्स आपण नैवेद्य दाखविण्यासाठी. जायफळ सुद्धा आहे, हळकुंड घेतलेले आहे आपण. अशा प्रकारे आपण नैवेद्य दाखवलेला आहे. लाया, त्यानंतर दूध, धने, गूळ, करंजी अशा प्रकारे आपली छान अशी पूजा झालेली आहे इथे. फ्रेंड, धन्वंतरी ही आरोग्याची देवता असते. अश्विन कृष्ण त्रयोदशी हा दिवस प्रामुख्याने धनत्रयोदशी म्हणून साजरा केला जातो. धन्वंतरी म्हणूनही ओळखला जातो. समुद्र मंथनातून जी 14 रत्ने प्रकट झाली त्यातले एक रत्न म्हणजेच धन्वंतरी होय. भूतलावरच्या प्रत्येक व्यक्तीच्या आरोग्य रक्षणासाठी भगवान धन्वंतरी प्रकट झालेले आहेत. धन्वंतरी आपल्या हातात 4 आयुध घेऊन अवतरले आहे. त्यांच्या एका हातात शंख आहे. या शंखनादाने आसमंतातल्या हानिकारक गोष्टी दूर होतात. दुसऱ्या हातातलं सुदर्शन चक्र हे शल्यचिकित्सेचे प्रतीक आहे. तिसऱ्या हातात जलोका आहे. जलोका म्हणजे जळू हे अशुद्ध रक्त शोधून घेतं व आरोग्य देतं. धन्वंतरीच्या चौथ्या हातात अमृत कलश असून तो औषधाचं प्रतीक देखील आहे.
या दिवसांमध्ये काही ठिकाणी धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी देवतांना खवा, साळीच्या लाया, बत्ताशे, वेलची, चारोळी, सुंठ व किंचित मिरी दुधामध्ये टाकून ते मिश्रण एकजीव केले जाते. आवश्यकतेनुसार थोडा वेळ ते गरम केले जाते. हा नैवेद्य धन्वंतरीला दाखवला जातो. धन्वंतरी जयंतीला अनेक कुटुंबांमध्ये लक्ष्मीपूजनाचीही प्रथा आहे. या दिवशी शरीर व धन अशा दोघांची उपासना केली जाते. दिवाळी हा सण थंडीच्या दिवसात येतो. थंडी ही भूक वाढवणारी, शरीर बलवान करणारी असते. फ्रेंड्स, आज शनिवार 18 ऑक्टोबरला धनत्रयोदशी आणि धन्वंतरी पूजन आहे. या दिवशी यमराजाला प्रसन्न करून घेण्यासाठी दीपदान करण्याची प्रथा आहे. घराच्या दरवाजासमोर रांगोळी काढतात, आकाशकंदील लावतात. घर आणि परिसरात उंच जागी तेलाचे दिवे लावतात. या दिवशी उपवास करून श्री गणेश, विष्णू, लक्ष्मी, कुबेर, योगिनी, नाग आणि द्रव्यनिधी या देवतांचे पूजन करतात. देवापाशी अखंड दीप लावतात. दुधांचा नैवेद्य देखील दाखवतात. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ? तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय.